राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बनवू बुंदीचं raita. Raita बनवण्यासाठी मी 1 वाटी दही घेतला आहे, याला चांगलं फेटी घेऊ. 1 वाटी दह्यासाठी आता हे 1.5 वाटी पाणी टाकलं आहे. तुम्हाला जसं घट्ट पातळ पाहिजे तसं तुम्ही पाणी थोडंसं कमी जास्त करू शकता. आता हे 1 वाटी बुंदी टाकू आपण, हे फिकी बुंदी आहे, हे टाकू आणि चांगलं कालवून घेऊ. आता रेडीमेड मसाला वापरला आहे मी रायत्याचा, 2 चम्मच टाकी घेऊ आणि चांगलं कालवून घेऊ. थोडंसं साधं मीठ टाकू, थोडंसं काळं मीठ टाकू आणि 2 चम्मच पिठी साखर टाकू आणि चांगलं कालवून घेऊ. आता हे आपण झाकेसन ठेवू 15-20 मिनिट, म्हणजे बुंदी चांगली फुली जाईन आणि रायत्याला चांगली चवी जाईन. पहा कसं मस्त घट्ट सर असं raita तयार झालं आहे. असं raita तुम्ही नक्की बनवी पहा, झटपट बनतं आणि खायला बी चांगलं लागतं. आता वरतून आपण थोडीशी लाल मिरची पावडर आणि कोथिंबीर टाकी घेऊ. असं हे झटपट बनणारं raita तुम्ही नक्की बनवी पहा.